या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते गुरुनाथ सहारे या ठिकाणी आपल्याला दोन शब्द या मोर्चे संदर्भात माहिती देणार आहे.
आजचं आंदोलन आमचं हे अ, राष्ट्रीय स्तरावरचं आंदोलन आहे. राष्ट्रीय स्तरावरील विविध मागण्या आहेत. ज्या पद्धतीने या देशामध्ये हुकुमशाहीची सुरुवात होते की इथे फक्त ईडी ईडीचा म्हणजे ज्या स्थानिक अ, ज्या संस्था आहेत, सी बी आय असेल, ईडी असेल, अशा संस्थांचा वापर फक्त विरोधी पक्षांना नस्तेनाबूत करण्यासाठी केला जातोय. रोहितदादा पवारसारखा युवा नेतृत्व, जे आधीच व्यावसायिक आहेत खूप मोठे आणि त्यानंतर राजकारणात आलेले हे व्यक्ती अ, व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वाच्या विरोधात ईडीची कारवाई होते. या एकाच व्यक्तीविरोधात नाही तर फक्त विरोधी पक्षांच्या नेत्यावर कारवाई होते. जसे की झारखंडचे मुख्यमंत्री शिबू सोरेन यांना अटक झाले, परंतु त्यांनी सत- शरणागती पत्करली नाही. तर अशा विविध पद्धतीने अ, अ, आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे या देशामध्ये. ह्या देशामध्ये ही हुकुमशाहीची सुरुवात आहे, अघोषित आणीबाणी म्हणता येईल. अशा पद्धतीचा आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. हे ईडी सरकार आहे, हे मोदी सरकारच्या नावाने बॅनर वाटून अ, जनजागृती करतात. फक्त अनेक असे मुद्दे आहेत जे लोकहिताचे आणि जनहिताचे आहेत, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष करून मंदिरांसारखे मुद्दे पाडू पुढे आणून फक्त वोट बँक कशी खेचायची याच्याकडे यांचं लक्ष आहे. हजारो नोकरदार नोकरीसाठी बेरोजगार युवक तडफडत आहेत. आता बऱ्याच ठिकाणी रेल्वे सार भारतामध्ये रेल्वेसारखी मोठी यंत्रणा आहे जी सर्वाधिक जगामध्ये रोजगार निर्माण करून देते, परंतु पाच वर्षामध्ये रेल्वेमध्ये कुठल्या प्रकारची भरती नाही. या पालघर जिल्ह्यामध्ये शिक्षकांची भरती नाही, आमचे विद्यार्थी वारेवर आहेत. युवकांना कंत्राटी पद्धतीने भरती केली जाते, छुपी. अशा प्रकारे बेरोजगारीला मोठ्या प्रमाणात बेरोजगार युवक या रस्त्यावर आहेत, उतरलेले आहेत, आंदोलनं होतात, परंतु याच्यावर दडपशाही करून ही आंदोलनं दडपण्यात येतात. अशा सरकारचा आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो.
धन्यवाद.